नमस्कार मुलांनो, इयत्ता दहावीची मराठीची पहिली कविता संतवाणी. कवितेचं नाव आहे अंकिला मी दास तुझा. याचा अर्थ असा आहे की मी दास होऊन मी तुझ्या चरणाशी येणार आहे, तुझी सेवा मला करायची आहे. प्रथम आपण या कवितेचा परिचय वाचूया. वारकरी संप्रदायातील थोर संत कवी संत नामदेवांची अभंग रचना अतिशय उत्कट असून त्यांच्या अभंगांची भाषा सुबोध, सरळ, साधी आहे. त्यांनी हिंदीतही रचना केली आहे. पंजाबात जाऊन त्यांनी भागवत धर्माच्या पताका उड पताका फडकवल्या आहेत. शिखांच्या गुरु ग्रंथ साहेब या ग्रंथात त्यांची एकसष्ट कवने समाविष्ट असून भक्त नामदेवजी की मुखबानी या नावाने ती प्रसिद्ध आहे. प्रस्तुत अभंगामध्ये संत नामदेवांनी विविध दृष्टांतातून परमेश्वर कृपेची याचना केली आहे. म्हणजे या कवितेमध्ये संत नामदेव हे विठ्ठलाचे भक्त आहे, तर त्यांना विठ्ठलाचे दर्शन घ्यायचे आहे, त्यांची सेवा करायची आहे. तर त्यासाठी त्यांनी वेगवेगळी उदाहरणं दिली आहेत की कशाद्वारे मी आपली भक्ती करू शकतो, मी आपली सेवा करू शकतो. त्याची उदाहरणं पाहूया. अग्नी माझी पडे बाळू, माता धावे कनवाळू. एखाद्या ठिकाणी आग लागली असेल किंवा अग्नी लागला असेल तर त्या ठिकाणी आपलं जर बाळ पडलं असेल तर माता, माता म्हणजे आई, आई पटकन धावत जाते आणि आपल्या बाळाला वाचवते, आपल्या बाळाला जवळ घेते. तैसा धावे माझिया काजा, अंकिला मी तास दास तुझा. म्हणजे त्याप्रमाणे मी सुद्धा तुझ्याकडे येणार आहे आणि तुझी मदत करणार आहे, तुझा दास होणार आहे आणि हे मला करायचंच आहे. कारण जशी आई आपल्या बाळाला वाचवते, आपल्या बाळाला जवळ घेते, त्याप्रमाणे मी सुद्धा तुझ्या पायाशी येणार आहे. सेवेची झेपावे पक्षिणी, पिल्ली पाडताची धरणी. सवेची झेपावे पक्षिणी, पिली पडताची धरणी. याचाच अर्थ की ज्याप्रमाणे अचानक पक्षिणीचं बाळ किंवा पक्षिणीचं पिल्लू खाली पडतं झाडावरून, त्यावेळी पक्षिणी म्हणजे त्या पिल्लाची आई पटकन जमिनीवर धाव घेते आणि आपल्या पिल्लाला वाचवते. भुकेले वत्सरावे धेनू हंबरत धावे. एखादं वासरू आईच्या ब दुधाचं भुकेलं असतं आणि अशा वेळी जी गाय आहे ती हंबरते. हंबरते म्हणजे ओरडते, तिच्या ओरडण्याला हंबरणे म्हणतात. मग ती हंबर हंबरते म्हणजेच तिला आपल्या बाळाला दूध पाजायचं असतं, तिचा जीव कासावीस होतो, तेव्हा ती लवकर धावते आणि आपल्या वासराकडे धाव घेते. वणवा लागलासे वनी पाडस चिंतित हरणी. वणवा म्हणजे आग, वनी म्हणे जंगल. त्या जंगलामध्ये किंवा रानामध्ये आग लागली असेल आणि त्या आग लागल्यानंतर हरिणी जी आहे तिच्या बाळ असतं, त्याला पाडस म्हणतात. तर आपलं बाळ त्या जंगलामध्ये वावरत असेल, फिरत असेल आणि अशावेळी जेव्हा तिला समजतं की तिथे आग लागली आहे, वणवा लागला आहे, त्यावेळी ती हरिणी खूप चिंतित होते की आपल्या पाडसाकडे कसं जाऊ, आपला पाडस कसा असेल याची तिला चिंता लागलेली असते. नामा म्हणे मेघा जैसा वन विनवितो चातक तैसा. मेघ म्हणजे ढग. ज्याप्रमाणे चातक पक्षी त्या मेघाला विनवत असतो, कारण त्याला त्या मेघाचं पावसाचं पाणी प्यायचं असतं आणि म्हणून तो विनवत असतो की बाबा तू ये लवकर, मला तुझं दर्शन लवकर दे. या सगळ्या उदाहरणाद्वारे ते नामदेव संत मा नामदेव विठ्ठलाला सांगतायत की जसं हे आई आहे, जशी हरिणी आहे, जसं पाळ गाय आहे, हे जसं आपल्या बाळांना आपल्या पाडसाला विनवताय की आपल्या पाडसाला भेटताय किंवा त्यांना भेटण्याची आस लागली आहे, त्याप्रमाणे मला देखील तुला भेटण्याची खूप आस लागलेली आहे. मला तुझं दास व्हायचं आहे, मला तुझ्या चरणाशी यायचं आहे, तेव्हा तू लवकर मला दर्शन दे. आता ही कविता आता तुम्हाला एक्सप्लेन केली. आता आपण ह्या पाठाचे, या कवितेचे काही प्रश्न पाहूया. माता धावून जाते. आता हा प्रश्न काय आहे की पाठाच्या आधारे खालील कृती केव्हा घडतात ते सांगा. माता धावून जाते. केव्हा माता धावून जाते? ज्यावेळी अग्नीजवळ आपलं बाळ पडतं त्यावेळी. धरणीवर पक्षिणी झेपावते. केव्हा? जेव्हा तिची पिल्लू झाडावरनं खाली कोसळतं त्यावेळी. गाय हंबरत धावते. ज्यावेळी तिच्या बाळाला भूक लागलेली असते, वासराला भूक लागते, त्यावेळी ती हंबरू लागते. हरिणी चिंतित होते. जेव्हा वनात वणवा पेटतो, आग लागते, त्यावेळी हरिणी चिंतित होते. कवितेतील माता आणि हरिणीचे वर्णन करणारे शब्द. आता माता कशी आहे? कनवाळू. हरिणी कशी आहे? चिंतित. परमेश्वराचे दास कोण आहे? संत नामदेव. मेघाला विनवणी करणारा कोण? चातक पक्षी. आणि या कवितेचं रसग्रहण तुम्ही पाठांतर करायचं आहे आणि त्याप्रमाणे पाठांतर करून ते तुम्ही तुमच्या शिक्षकांना बोलून दाखवायचं आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. Thank you.